पुणे-सोलापूर महामार्गावर विचित्र अपघात. पुणे-सोलापूर महामार्गावर आज तिहेरी वाहनांचा विचित्र अपघात झालाय. हा अपघात चौफुला येथील जगदंबा हॉटेल समोर आज सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास झाला. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून आयशर टेम्पो पुण्याकडून सोलापूरच्या दिशेनं भरधाव वेगानं चालला होता. आयशर टेम्पो चौफुला येथील जगदंबा हॉटेल समोर आला असता चालकाचं त्याच्या ताब्यातील आयशरवरील नियंत्रण सुटले. त्यानंतर आयशर डिवायडर तोडून थेट सोलापूरच्या दिशेकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेला. त्याचवेळी पुण्याकडून सोलापूरच्या दिशेकडे जाणाऱ्या एका ट्रकचा व आयशरचा भीषण अपघात झालाय. तसेच या ट्रकला पाठीमागून आलेल्या एका ट्रकनं मागून धडक दिली, त्यामुळे असा तिहेरी अपघात झालाय. दरम्यान अपघातात मृत्यू व मृत्यू झालेल्यांची नावं अद्याप समजू शकलेली नाही.